कोल्हापूर जिल्ह्यात गुप्तधन मिळवण्यासाठी नरबळी देण्याचा थरारक प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक बातमी. गावातील सरपंचामुळे हा प्रकार उघडकीस आला असून मोठा अनर्थ टळला. तर राधानगरी तालुक्यातील कौलव गावात हा प्रकार घडला असून 6 जणांविरोधात गुन्हा दाखल. अवघ्या महाराष्ट्राला पांडुरंगाचे वेड लागलं असून पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. गतवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी वारीसाठी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना टोल माफी, तर 3 जुलैपासून 21 जुलैपर्यंत असणार टोल माफी. विशाळगड अतिक्रमण मुक्तीसाठी माजी खासदार संभाजीराजे आक्रमक. आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी बैठक बोलावल्याची माहिती. तर रविवारी 7 जुलै रोजी कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात होणार बैठक. कोल्हापूर जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पावसाला सुरुवात. जिल्ह्यातील ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. पावसामुळे इंचा इंचाने वाढू लागलीय पंचगंगा नदीची पाणी पातळी. मुसळधार पावसामुळे कोल्हापुरातील श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावरून यमाई मंदिराकडे जाताना रस्त्यावर भला मोठा दगड कोसळून रस्त्यावर आल्याची घटना. जेसीबीच्या सहाय्याने दगड बाजूला केल्यानंतर वाहतूक सुरळीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मुदतीत सुधारणा. सदर मुदत 2 महिने वाढवल्यामुळे आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार. आम्हाला लाडकी बहीण योजनेची भीक नको तर दुधाला हमीभाव द्या, सविता पोखरकर या महिला शेतकरीचे कळवळीचे आवाहन. शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्यासमोर मांडली शेतकरी महिलांची व्यथा. मिर्झापूर या लोकप्रिय वेबसिरीजच्या तिसऱ्या सीझनची आतुरतेने वाट पाहणाऱ्या प्रेक्षकांसाठी आनंदाची बातमी. प्रदर्शनासाठी सज्ज झाला असून 5 जुलै रोजी अमेझॉन प्राईम व्हिडिओवर होणार स्ट्रीम. नेते शरद पवार यांच्याकडून खासदार अमोल कोल्हे यांच्यावर मोठी जबाबदारी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा उपनेता मुख्य प्रतोद म्हणून अमोल कोल्हे यांची निवड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यापासून अर्ज भरण्यासाठी राज्यातील महिलांची चांगलीच दमछाक. कागदपत्रांची जमवाजमव करण्यासाठी महिलांची स्थानिक सरकारी कार्यालयात चांगलीच झुंबड.